ठाणे महापालिकेची पाणी बिल थकबाकी वसुलीकरिता करीता पाणी पुरवठा विभागाने कारवाई सुरू केली यावर्षी एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आता पर्यंत त्रेचाळीस कोटी रुपयांची पाणी बिल वसुली झाली आहे. हे प्रमाण एकूण वसुलीच्या सुमारे अठरा टक्के आहे. थकबाकी वसुली करीता सर्व प्रभाग समिती स्तरांवर मोहीम सुरू करण्यात आली असून पाणी बिलाची रक्कम वेळेच्या वेळी भरून महापालिकेत सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. महापालिकेची पाणी बिलाची एकूण रक्कम सुमारे दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या घरात आहे. त्यापैकी ब्याण्णव कोटी अठ्ठावीस लाख रुपये थकबाकी पोटीचे आहेत. तर चालू वर्षांची बिल रक्कम ही एकशे सत्तावन्न कोटी ऐंशी लाख रुपये आहे. पाणी बिलाची थकबाकी न भरल्यास नळ जोडणी खंडित करून पाणी पुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेनं दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात पाणी बिलापोटी एकशे अठ्ठेचाळीस कोटी पंच्याण्णव लाख रुपयांची वसुली करण्यात यश मिळवलं. ही वसुली

खंडित जोडणी परस्पर पुन्हा कार्यान्वित करून घेतल्यास गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली ठाणे महानगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय भवनाचं काम वेगाने करण्याच्या आयुक्त सौरभ यांच्या सूचना ठाणे शहराचे नागरीकरण झपाट्यानं होत असून वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन नागरिकांना पुरेशा सेवा सुविधा देता याव्यात यासाठी महापालिकेचे नवीन प्रशासकीय भवन उभारण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे ही प्रशासकीय इमारत वर्तकनगर येथील रेमंड कंपनीच्या परिसरात उभारण्यात येणार असून या इमारतीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली या बैठकीत प्राथमिक कामं वेगानं करण्याच्या सूचना देण्यात आल्या

त्यांचं नवीन जागेत पुनर्रोपण करण्याचं काम सुरू असल्याची माहिती या बैठकीत संबंधित कार्यकारी अभियंत्यांनी दिली आहे महापालिकेच्या सध्या अस्तित्वात असलेल्या इमारतीतील असलेल्या कार्यालयांची जागा आणि आगामी काळात आवश्यक असलेली जागा विचारात घेऊन त्यानुसार नियोजन करण्यात यावं तसंच या विभागांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक व्यवस्था योग्य प्रकारे होण्यासाठी जागेचं नियोजन करण्यात यावं महासभेचं सभागृह स्वतंत्ररित्या बांधण्यात येणार असून आगामी पन्नास वर्षातील नगरसेवकांची संख्या लक्षात घेऊन बैठक व्यवस्था करावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे टॅस तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून कारभार सुरू असलेल्या ठाणे महापालिकेला विविध विकास कामांसाठी गेल्या तीन वर्षात कर्ज आणि विशेष अनुदान स्वरूपात सुमारे तीन हजार नऊशे कोटी रुपये प्राप्त झालेत मात्र इतका निधी मिळूनही ठाणेकरांना सुविधांसाठी संघर्ष करावा लागत असल्यानं हा निधी कुठे गेला असा प्रश्न उपस्थित करत भाजपच्या स्थानिक नेत्यांनी या खर्चाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली यामुळे पालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपच्या नेत्यांनी शिंदेंच्या शिवसेनेशी कोंडी करण्यास सुरुवात केल्याचं चित्र आहे कोरोना काळात जमा खर्चाचं गणित बिघडल्यानं ठाणे महापालिकेकडे विकास कामांसाठी पुरेसा निधी नव्हता कोरोना काळानंतरही आर्थिक परिस्थितीत सुधारणा झाली नव्हती राज्यात झालेल्या बदलानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून ठाणे महापालिकेला विविध कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला मात्र या निधीच्या खर्चाबाबत संशय व्यक्त करत भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी या प्रकरणी थेट उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे ठाणे महापालिकेला दोन हजार बावीस पासून राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष निधी म्हणून सहा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले त्यापैकी तीन हजार पाचशे कोटी रुपये पालिकेच्या तिजोरीत जमा झाले होते त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून क्लस्टर प्रकल्पासाठी विशेष अनुदान म्हणून एकशे एकोणपन्नास कोटी रुपये आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून दोनशे तेरा कोटी रुपयांचं बिनव्याज कर्ज असं सा साधारण तीन हजार नऊशे कोटी रुपये उपलब्ध झाले त्याआधी स्मार्ट सिटीच्या माध्यमातूनही केंद्र आणि राज्य सरकारकडून शहरातील विविध प्रकल्पांसाठी निधी देण्यात आला सुमारे चार हजार कोटी रुपयांच्या खर्चानंतर ठाणे शहरातील रस्ते पाणी पुरवठा आणि इतर सुविधांबाबत अमूलाग्र परिवर्तनाची अपेक्षा होती परंतु दुर्दैवानं ठाणे शहरातील बजबतपुरीत वाढ झाली असून वाहतूक कोंडी तीव्र पाणी टंचाई आणि वाढत्या प्रदूषणाचा ठाणेकरांना जा सामोरं जावं लागतंय त्यामुळे तीन हजार नऊशे कोटी रुपयांचा निधी कुठे खर्च झाला हा सामान्य ठाणेकरांना प्रश्न पडलाय केंद्र आणि राज्य सरकारकडून तीन वर्षात नियमितपणे देण्यात आलेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामाची नियोजनबद्ध अंमलबजावणी न झाल्यामुळे ठाणेकरांना सुविधा मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे असा आरोप नारायण पवार यांनी आपल्या पत्रात केलाय राज्यातील बहुचर्चित जैन बोर्डिंग भूखंड घोटाळ्यासारखाच मोठा घोटाळा ठाणे शहरात झाल्याचा खळबळजनक आरोप माजी गृहनिर्माण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय ठाण्यातील रतनश्री प्रेमजी चॅरिटेबल ट्रस्टच्या सुमारे पंधराशे कोटी रुपये किमतीच्या जमिनीच्या विक्री व्यवहारात राज्य सरकारमधील दोन मंत्री गुंतल्याचा थेट आरोप आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केलाय ठाणे शहराच्या वडवणी आणि उवळे भागात असलेली ट्रस्टची पासष्ट एकर जमीन कवडीमोल दरात खाजगी संस्थेला हस्तांतरित करण्यात आली दीड हजार कोटी रुपये किमतीचा हा भूखंड प्रत्यक्षात केवळ शंभर कोटी रुपयांना विकला गेला असून ट्रस्टला त्यापैकी केवळ दोन कोटी रुपये मिळाले ट्रस्टमधील मधील अंतर्गत वाद न्यायालयात गेल्याने हा व्यवहार उघडकीस आल्याची माहिती आव्हाड यांनी दिली आहे दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाने या विक्री व्यवहाराला स्थगिती दिली असून सध्या हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्याचं त्यांनी सांगितलं भूखंड विक्री व्यवहाराला ठाणे महापालिकेनं वेळीचा आक्षेप घेणं आवश्यक होतं मात्र उच्च न्यायालयात महापालिकेनं कधीही आपली बाजू मांडली नाही असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केला जैन बोर्डिंगचा घोटाळा गाजल्यानंतर ठाणे महापालिकेला जाग आली असून त्यांनी आता सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू मांडण्याचा निर्णय घेतल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं ठाणे शहरात जागोजागी फेरीवाल्यांचं साम्राज्य पसरलं असून लोकांना चालण्यासाठी पदपद आणि रस्ते राहिले नाहीत या व्यवसायातून आर्थिक हितसंबंध निर्माण झाले असून ते जपण्यासाठी फेरीवाला धोरण जेवढं लांबवता येईल तेवढं लांबवला जात असल्याचा आरोप आमदार संजय कळकर यांनी केलाय आमदार संजय कळकर यांनी काल महापालिका आयुक्त सौरभराव यांची भेट घेऊन विविध समस्यांवर चर्चा केली त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी हा आरोप केला शहरात जागोजागी गॅस शेगड्या ठेवून बेकायदेशीरपणे खाद्यपदार्थ पदार्थ विक्रीचे व्यवसाय केले, रस्ते रस्ते केले है। है जात आहेत त्यामुळे मोठ्या दुर्घटना घडण्याची भीती आहे रस्त्यावर आणि पदपथांवर फेरीवाल्यांचं बसस्थान असून फेरीवाल्यांकडून मध्यस्थांम हप्ते गोळा केले जात आहेत हे आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी फेरीवाला धोरण लांबवले जात असल्याचा आरोप केळकर यांनी केलाय याबाबत आयुक्तांशी चर्चा केली असून ठराविक मुदतीत फेरीवाला धोरण राबवण्याची मागणी केली असल्याचं त्यांनी सांगितलं आयुक्तांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याचंही केळकर यांनी सांगितलं ढोकाळी येथील मल्टीपर्पज सेंटरसाठी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून हे सेंटर लवकरच सुरू करण्यात येणार आहे यामध्ये जिम आरोग्य केंद्र सामाजिक कार्यासाठी सभागृह अशा सुविधा देण्यात येणार आहेत मालमत्ता विभागाकडे अनेक मालमत्ता असून त्याचा ताबा मात्र भलत्यांकडेच आहे त्यामुळे मालमत्ता विभागाची आठवडाभरा श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केळकर यांनी केली आहे ठाण्यातील कला दालन सध्या अवस्थेत असल्यानं नोंदणी करून कलर म्युझियम सुरू करण्याची मागणी केली असून आयुक्तांनी ती मान्य यांनी का डिले हे मी आता लोकांना केल्याचं याच्यामध्ये अनेक प्रकारचे एकात एक हातात हात होते फार मोठी मलई जी आहे ती या ठिकाणी मिळत होती आणि त्याच्यामध्ये हे किती लांबलं जाईल तेवढं लांबवा त्याच्याकरता ते फेरीवाला धोरण अंमलबजावणी त्याची होत नव्हती पण त्याची आता त्यांनी स्पष्टपणे या एक ज्याला म्हणते त्या एक वेळ दिलेली आहे की त्या वेळेच्या आतमध्ये ते फेरीवाला धोरणाची आपण पुन्हा ती समिती बनवा फेरीवाला समिती आणि त्याचं न नक्की त्याचं रजिस्ट्रेशन किती फेरीवाल्यांचं आहे ते पूर्ण करा आणि त्याची निवडणूक घेऊन हे फेरी फेरीवाला धोरण दाखवा